विश्वकर्मा जयंतीचे औचित्य साधून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा कौशल्य समाज योजना सन्मान. पाहूया पुढची बातमी. विश्वकर्मा जयंतीचे औचित्य साधून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेची घोषणा केली. ती योजना सर्वसामान्यांसह महिला कारागिरांपर्यंत देखील पोहोचवावी, त्यांना त्याचा लाभ मिळावा यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या मीरा सानप, देवयानी वाघ व प्रिया लहामगे यांच्या प्रयत्नातून सुमारे 70 ते 80 महिला कारागिरांची बैठक भाजपा कार्यालयात घेण्यात आली. त्यावेळी या योजनेबाबत तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांनी सविस्तर अशी माहिती दिली. गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सिन्नर शहरातील भाजपा कार्यालयात प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सिन्नर तालुक्यातील महिला आघाडीच्या वतीने महिलांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळू शकतो याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही योजना कार्यान्वित केली. या योजनेअंतर्गत न्हावी, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, सोन्याचा कारागीर, मिस्त्री, हार बनवणारे कारागीर, टेलर अशा 18 प्रकारच्या कारागिरांना केंद्र सरकारकडून भरीव अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेअंतर्गत या सर्व कारागिरांना सुरुवातीला 1 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. या कर्जाला केवळ 5% व्याजदर राहणार आहे. या कर्जाची वेळोवेळी परतफेड केल्यावर पुन्हा एकदा 2 लाख रुपये कर्ज मिळणार आहे. प्रथम 1 लाख रुपयेच कर्ज 1.5 वर्षात फेडायचं आहे व त्यानंतर मिळालेले 2 लाख कर्ज 3 वर्षात फेडायचे आहे. अशी ही या योजनेची पूर्ण संकल्पना आहे. समाजामध्ये असलेले गोरगरीब आणि सातत्याने दुर्लक्षित असलेल्या कारागिरांना मोदी सरकारने भरीव असे अर्थसहाय्य करून त्यांचे जीवनमान उंचवण्याचे प्रयत्न केला. त्यामुळे सिन्नर शहर व तालुक्यात असंख्य असंघटित महिला कारागीर असतील त्या सर्वांपर्यंत ही योजना पोहोचवावी या उद्देशाने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते व खऱ्या अर्थाने गरजू व कारागीर महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवावा यासाठी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत जयंत आव्हाड यांच्याकडून योजनेची संपूर्ण माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यामुळे तालुकाभरातून आलेल्या महिला कारागीर व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. महिला जिल्हा सरचिटणीस मीरा सानप, महिला शहर प्रमुख आघाडीच्या देवयानी वाघ, प्रिया लहामगे यांच्या विशेष प्रयत्नातून भाजपा कार्यालयात सुमारे 70 ते 80 महिलांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, आशा नवले, सोनाली बरकले, अलमास शेख, हिना शेख, ज्योती तायडे, उज्ज्वला कोळी, मोनाली कांडेकर, सुशीला हलवार, मंगल बरकले, निकिता हलवार, शोभा देवी, प्रतिमा चव्हाण, जयश्री गजलमाळ, कुसुम गुंजाळ, योगेश्वरी कुमावत आदींसह महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
के पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी देशातील जे 12 बलुतेदार आहेत, जे कारागीर आहेत, यांच्याकरता विश्वकर्मा योजना या ठिकाणी ही अंमलात आणण्याचं त्यांनी ठरवलं. त्यानुसार जे 12 बलुतेदार आहेत, ज्याच्यामध्ये लोहार, सुतार, चांभार जे कारागिरी करतात, सोन्याचे दागिने घडविणारे असे जे कारागीर आहेत, यांच्यासाठी या ठिकाणी ही योजना आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून जर आपल्याला या ठिकाणी कुशलता तयार करण्यासाठी त्यांना 5 दिवसाचं प्रशिक्षण देण्याचं ठरवलं आहे आणि 5 दिवसाचं प्रशिक्षण हे सुद्धा त्या ठिकाणी 5,000 रुपये रोजाप्रमाणे त्यांना पैसे देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ते या ठिकाणी त्यांना व्यवसाय तयार करण्यासाठी पहिल्या वर्षी 1 लाख रुपये 5% दराने या ठिकाणी मिळणार आहेत आणि ते फेडल्यानंतर दुसऱ्या वर्षी या ठिकाणी 2 लाख रुपये हे सुद्धा या ठिकाणी त्यांना मिळणार आहेत. आणि या सगळ्यांचा मिळून त्यांच्या कुटुंबाला हातभार लागेल, कुटुंब या ठिकाणी सुशिक्षित तर होईलच, शिवाय या ठिकाणी कार्यकुशल होईल आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह हा सहजपणे आणि अत्यंत चांगल्याप्रमाणे होईल आणि मग सुखी समृद्ध असं कुटुंब त्याप्रमाणे निर्माण होईल. आणि म्हणून सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या योजना विश्वकर्मा योजना याची आम्हाला इथे माहिती भेटली व ही 12 बलुतेदार म्हणजे जे आपल्या दोन्ही हातातून जे कष्ट करून जे मिळवतात त्यांच्यासाठी ही माहिती आहे व या माहितीचा लाभ सर्व महिलांनी घ्यावा अशी मी विनंती करते.
बारुंगसे. मी शिवणकाम आणि प्लस आपलं पार्लर, ब्युटी पार्लर चालवते. मी जवळजवळ 10 एक वर्षापासून करते ते. तर आज इथे आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या ऑफिसला एक मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये सरांनी आम्हाला खूप छान पद्धतीने विश्वकर्मा योजनेची माहिती दिली आणि त्या माहितीतून महिलांना कसं सक्षम करायचं, जे स्वतःच्या हाताने कला दाखवता आपली, त्या लेडीज महिलांसाठी त्यांनी एक आपल्याला स्कीम विश्वकर्मा योजनेची घेऊन आले. तर त्या विश्वकर्मा योजनेचा आपण सर्वांनी महिलांनी लाभ घ्यावा आणि काय असेल ते आपण सर्व सरांना भेट द्यावा, इथं विचारावा आणि भरपूर अशी विनंती करते.
मी अनिता रामकृष्ण हिवरकर, मी महालक्ष्मी नगरमध्ये राहते. माझं एक छोटंसं शॉप आहे, शिलाईचं शॉप आहे आणि भारतीय जनता पार्टी यांनी योजना आखलेली आहे, विश्वकर्मा योजना घेऊन आलेली आहे बाबूजी साहेब. यांचे आम्ही धन्यवाद मानते. आणि जी योजना केली आहे महिलांसाठी ती खूप चांगली आहे आणि महिलांच्या फायद्याची आहे. हे असे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते.
नमस्कार, मी देवयानी वाघ, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष, महिला शहर अध्यक्ष.
आज इथं एवढ्या महिला आम्ही बोलवल्या आहेत. तर याचं नियोजन असं की विश्वकर्मा योजना म्हणजे आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान यांनी महिलांसाठी जी विश्वकर्मा योजना दिलेली आहे त्या संदर्भात आपण ह्या सगळ्या महिला इथे एकत्र केलेल्या आहेत आणि या योजनेचा लाभ सगळ्या महिलांनी घ्यायचा आहे. आणि ही योजना कशी आहे या संदर्भात आमचे माननीय जयंत बाबू आव्हाड यांनी सगळी माहिती दिलेली आहे. तसेच आदरणीय गुरुवर्य हांडे सर यांनी सुद्धा महिलांना सगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करून या योजनेचा कसा लाभ घ्यावा हे सांगण्यात आलेलं आहे. तरी सगळ्या महिलांनी यापुढील जेवढ्या योजना असतील आणि ही जी विश्वकर्मा योजना आहे याचा लाभ घ्यावा.
आज आपल्या येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे आपल्याला आदरणीय आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांनी जी 12 बलुतेदार लोकांसाठी विश्वकर्मा योजना ही जी चालू केलेली आहे ती लोकांपर्यंत, अगदी तळागाळातील सर्व महिलांपर्यंत आणि ज्या 18 प्रकारचे व्यवसाय आहे त्या 12 बलुतेदार लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम आपल्या सिन्नर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण करत आहोत. आताही आपली आजच्या दिवशी महिलांची आणि बाकी लोकांची चौथी बैठक आहे की जी विश्वकर्मा योजना आहे ती आपण लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. या बैठकीसाठी आपले भारतीय जनता पार्टीचे सिन्नर तालुक्याचे प्रभारी आणि निवडणूक प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड हे आणि आपले आदरणीय ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक हांडे सर आणि आपल्या शहराच्या अध्यक्ष देवयानी वाघ यांच्या सर्वांच्या मदतीने आणि माझ्याही महालक्ष्मी नगर सिन्नर सरदवाडी रोड आणि तिकडचा सर्व जो सर्व शिवाजीनगर, आपलं सरस्वतीनगर, द्वारकानगर ह्या भागातून देवयानी ताईंनी आणि माझ्यातर्फे बाबूजींच्या आणि हांडेसरांच्या आणि इतरांच्या सांगण्यानुसार किंवा आम्हा सर्वांच्या इच्छेनुसार ज्या तळागाळातील महिलांपर्यंत ही योजना पोहोचवायची आहे त्यांना निरोप दिला आणि त्यांनी सर्वांनी आमच्या शब्दाला मान देऊन इथं सर्व महिला उपस्थित राहिल्या. त्यांचे मी सर्वांचे मनापासून आभार मानते आणि त्यांना एवढी विनंती करते की तुम्ही ज्या आज 50-60 महिला इथे आलेल्या आहे त्यांनी ही जी योजना आहे ती आपल्या भागातील कमीत कमी 50,000 महिलांपर्यंत तरी पोहोचवावी आणि त्या सर्व गरजू महिलांना आणि इतर जे 12 बलुतेदारांमध्ये इतर व्यवसायी जे आहे त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचवून सर्वांना याचा लाभ घेता यावा ही मी सर्वांना विनंती करते.
हिना वसीम शेख है. मुझे देवयानी मैडम ने बताई है, ये जो विश्वकर्मा योजना है इसका लाभ लेने के लिए हम सब महिला यहाँ आए हैं. तो ये योजना का लाभ मैं लूँगी और मैं ये सिलाई काम 3 साल से करती हूँ. ये योजना का मैं लाभ लूँगी और सबको बताऊँगी.
विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी विश्वकर्मा योजना कार्यान्वित केली.
या योजनेच्या अनुषंगाने 18पेक्षा जास्त कारागिरांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. सुरुवातीला 1 लाख रुपये कर्ज ते 1.5 वर्षात फेडायचं आहे आणि त्यानंतर 2 लाख रुपये कर्ज ते 3 वर्षात फेडायचं आहे, अशा प्रकारची योजना. या कर्जाला केवळ 5% इतका माफक असा व्याजदर आहे. या आर्थिक वर्षासाठी मोदीजींनी 13,000 कोटी रुपये या योजनेसाठी राखीव ठेवलेले आहेत. 1 लाख रुपये प्रति कारागिराप्रमाणे आपण जर 13,000 कोटी रुपये आवंटित केले तर देशातल्या 13 लाख कारागिरांना या योजनेचा प्रथम टप्प्यात लाभ होईल. सिन्नर तालुक्यातल्या तमाम कारागिरांना मी या चॅनलच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आज सिन्नर शहरातल्या भारतीय जनता पार्टी कार्यालयातला हा सातत्याने चौथा दिवस आहे. रोज वेगवेगळ्या प्रकारच्या कारागिरांची या ठिकाणी बैठक घेऊन आम्ही त्यांना योजनेचं महत्त्व समजून सांगतोय. ह्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा ही आशा या निमित्ताने व्यक्त करतो.